हो.
हे बघा
नाही नाही मी सर, मला हे बघा सर, मी पण समजून घेतो.
तुम्हाला मी समजून सांगू लागलो त्यांना, तुम्ही पत्रव्यवहार करा, त्यांना निवेदन द्या, नाहीतर हे करा, असं असं नका हे करू.
मी देतो ना सर, पैसे देतो ना त्यांना. तुम्ही चला माझ्यासोबत सर.
नाही नाही, कोण कोण पैसे मागतात?
ते इंजिनियर घरकुलवाला पैसे मागायला केली ना तक्रार, ऐकत नाही.
त्याची पण त्याची पद्धत आहे. तुम्ही
कोण कोण कुठं कुठं डोकं लावणार तो एकटा पंतप्रधान. तिकडे देशाचे जवान मारायला लागले, हे यांना गोळ्या घालल्या पाहिजे. हे पैसे मागून राहिले शेतकऱ्याला,
हेच ना, तर तुम्ही त्याच्या प्रोसेसनुसार हे करा.
मग त्यांना अक्कल येत नाही ना ठिकाणावर त्यांची.
एक ऐका ना, त्यांना त्यांचे हे करा, त्यांना मला थोडी प्रोसिजर फास्ट करा, ते करतील फास्ट.
नाही मी सांगतो आहे, त्याच्यासाठी आलो इथं.
ते ताण नका घेऊ तुम्ही.
नाही नाही, ऐका तसं
करू.
नाही सर, हे चुकीचं आहे.
ऐका ना, सध्या इथं आपलं हे करा. आता तुमच्या प्रतिक्रिया केल्या आहेत येऊन त्यांना करतील करतील ते पण.
आता
नाही सर, मला हो घरकुलासाठी बीडीओला काल विचारा ना, फोन लावा ना बीडीओला, सांगायला तुम्हाला.
हे बघा, तुम्ही पत्र दिलेलं आहे त्यांना, काय पत्र दिलेलं आहे? तुम्ही आंदोलन करणार आहे असं पत्र द्या. काय
आंदोलन करतच नाहीये मी, भीक मागतोय सर.
ये- एवढं
भीक मागण्याचा गुन्हा असेल तर कोणता गुन्हा आहे? कलम तुमची लावा, भीक मागायची कलम सर.
ऐका ना,
भीक मागतोय एक सरपंच तुमच्या दालनात,
हो हो,
ऐका ना, गेवरा गेव गेवरा पायथ्याचेच आहे का आपण?
लावा कलम तुमच्या फासावर द्या मला, गोळ्या घाला ना तुम्ही.
पाय.
भीक मागायची कलम तुमची सर, गोळ्या घाला तुम्ही.
चला. ऐका, एक मिनिट
येत नसतो मी, नाही मला धरून न्या तुम्ही, मी येत नसतो.
एक मिनिट एक मिनिट ऐका तुम्ही.
तुम्ही इथं मला बसू तर द्या, तुम्ही बसू तर द्याल ना इथं हॉटेलवर बसू द्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
प्रोसेसनुसार करा ना. कुठं
माझा अधिकार आहे बसायला, पण विरोध आहे का तुमचा?
प्रोसेसनुसार हे करा ना.
मला बसायचंय, चहा प्यायची इथं या जीवनच्या हॉटेलवर.
कुठं कुठं बसायचं?
चल रे बसायचं मला.
ठीक आहे, हॉटेलवर बस, पण बाहेर इकडं तिकडं जर दिसलं ना तर आमचं नाही नाही गोळा नाही, आमचे
बसतो मी हॉटेलवर, दिवसभर बसतो. हा मला गोळ्या घाला, इकडं तिकडं दिसलं तर मला उडून टाका तुम्ही, इकडं तिकडं दिसलं तर.
सार्वजनिक सुव्यवस्था पाहिजे.
मग अशी कशी व्यवस्था आहे तरी?
अहो तुम्ही प्रोसेसनुसार त्यांना पत्र द्या ना, तुम्ही पत्र द्या, तुम्ही तुमचं कारभारचं असं आहे, आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत.
कागदाला पैसे लावला का मग चालतंय का व्यवस्था तुमची? द्या भाऊ, दोन रुपये द्यायला लागले भाऊ, घे रे दोन रुपये.
एक रुपये एक रुपया.
हा एक रुपया इंजिनियरच्या नावाने द्या. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.